हाय का हो kaku, घरी आहे का? कोण आहे? अच्छा, शिला आहे का? ये ये ये. काल फ्रीज घेतला म्हणते तुम्ही ना मोठावाला, त्याच्यामध्ये दोन भाग राहते म्हणते. दोन भाग? मी ना ऐकलं आहे त्या फ्रीजमध्ये वरतं सेपरेट बर्फ बनते म्हणून. मी ना तर म्हटलं माझ्या सोन्याले का आता उन्हाळ्याभर काकूकडूनच सरबत बनवण्यासाठी आपण बर्फ आणत जाऊ, विकत वगैरे काही आणू नये. त्याच्यात बर्फ इलूसाच बनन, आम्हाला घरीच लागते तेवढा बर्फ. वाचला तर थोडा मले पण देऊन देत जा ना. पण तुझ्याकडे तर फ्रीज आहे ना व तो छोटावाला, त्याच्यात पण बर्फ बनते, थोडासाच बनतेची त्याच्यात म्हणून. आता जाऊ द्या ते, मला साखर द्या बरं वाटीभर, माझ्याकडची साखरच संपली. परवाच तू मोठ्या गंजभर साखर घेऊन गेली माझ्याकडून, नाही इतक्या लवकर संपली कशी हो? जी सरबत करू करू संपते, आता उन्हाळा नाही का, एवढी साखर संपते? साखरेचं सरबत पेता का, निंबाचं नाही? संपली आता साखर, द्या ना वाटीभर. नाही, माझ्याकडली पण संपली आहे साखर. मग एक काम करा, थोडासा गूळ असेल तर गूळ द्या. नाही, गूळ आम्ही खातच नाही. बापा बापा, खूपच सरबत पिता तुम्ही लोक तर. तुम्हाला साखर एवढी लागते, तुम्हाला बर्फ घरी असूनही विकत आणावं लागते. बाप रे, तर आवडते आम्हा लोकांले म्हणून. आंब्याचं लोणचं टाकलं म्हणते तुम्ही ना, मला पुष्पी सांगत होती. नाही व, ते राधाकडलं लोणचं टाकत होती मी. ते तिले दिसलं असन म्हणून तिले वाटलं असन का माझ्या घरचं लोणचं आहे. असन तर द्या ना थोडंसं लोणचं, आता उन्हाळ्याच्या भाज्यांले काही चव नाही राहत. नाही व, लोणचं नाही आहे माझ्याकडे. मागच्या वर्षी टाकलं असन ना तुम्ही, वाचलं असन तर द्या थोडंसं. नाही व, संपलं आता ते, आता नवीन टाकीन मी. नवीन टाकान तर पहिले मला द्या ना लोणचं. हो, देईन ना. जातो मग आता मी घरी. हो जा, मी पण झोपतो आता थोड्या वेळ, थोडं थकल्यासारखं वाटत आहे मला. आज काही जमलं नाही इथून न्यायले, उद्या पुन्हा या लागन मला. आता मला तुझे सगळे गुण समजले आहे शिले. उसनं न्यायचं ना वापस नाही द्यायचं. आता मी काही तुझ्या बहकाव्यामध्ये येणार नाही.